नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते, निलंगा विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले व आता चौथ्यांदा लोकांच्या समोर जाणारे संभाजी पाटील निलंगेकर. गेले 15 वर्ष ते आमदार होते, आत्ता पुन्हा ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. गेल्या 15-20 वर्षामध्ये मतदारसंघात झालेला बदल, एकूण राजकारणात झालेला बदल आणि आगामी काळामध्ये दिशा देण्यासाठी काय करायला पाहिजे, थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून समजून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही पहिल्यांदा जेव्हा निवडणुकीला उभे राहिलात तर तेव्हा तर अतिशय कमी वय होतं तुमचं आणि त्यावेळची एकूण मतदारसंघातली परिस्थिती कशी होती, 20 वर्ष झाले त्याला, आणि पहिल्याच वेळेला लोकांनी तुम्हाला थेट तुम्ही आजोबाच्या विरोधात उभं राहिलात आणि देशात नव्हे तर विदेशात देखील ही निवडणूक गाजली. तर तेव्हा पहिल्या निवडणुकीचा तुमचा जरा अनुभव आम्हाला सांगा, त्यावेळेला लोकांच्या काय अपेक्षा होत्या?
नाही, 2004ला जर आपण पाहिलं आणि निलंगा विधानसभा आणि लातूर जिल्हा जर आपण डोळ्यासमोर जर ठेवला तर आपल्या समोर सर्वात मोठं जे चॅलेंज होतं की आव्हान होतं की आपल्या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न हा सगळ्यात पहिला विषय होता. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे काय की मोठ्या प्रमाणामध्ये सावकारी आणि सावकारीचं जाळं हे आपल्या शेतकऱ्यांवर एक फार मोठं होतं. त्याच्यानंतर पाण्याचा एक मोठा विषय होता आणि आज देखील एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे, म्हणजे आपल्या इकडून होत असलेलं स्थलांतर.
होय,
तर तो युवकांमध्ये रोजगार नाही आणि रोजगाराअभावी त्यांना स्थलांतर आणि शेती विषयामध्ये पाण्याचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असणारा सावकारीचा आणि शेती हा विषय हा अडचणीतलाच
बरोबर.
काम आहे असं एक चित्र डोळ्यासमोर होतं. त्यामुळे ह्या 3-4 विषयाला आपल्याला बदल करणं हा आपल्यासमोर एक मोठा चॅलेंज होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही या भागामध्ये काम केलं.
नाही, तेव्हा तुम्हाला जे अगदी सुरुवातीला तुम्ही एकदम नवखे, तेव्हा मतदारांचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे कसा होता आणि मतदारांनी पहिल्यांदाच तुमच्यावर विश्वास टाकला, त्याचं कारण काय?
एकतर आपण नव्याने त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आलो होतो. एक तरुण आणि अपेक्षा अधिक राहणं हे साहजिकच आहे की युवकांचे, की एवढ्या मोठ्या ताकदीच्या विरोधामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्या भागामध्ये नव्याने बदल त्या ठिकाणी होऊ शकतोय अशी एक अपेक्षा लोकांमध्ये होते. आणि मला असं वाटतं की आमच्या वडिलांच्या कार्यपद्धतीवर लोकांचा एक फार विश्वास होता की तातडीने एखाद्या विषयाला मार्गी लावणं किंवा त्याला प्रलंबित न ठेवणं किंवा त्याला कामं तातडीने मार्गी लावणं. त्यामुळं लोकं पाहत असताना आमच्या वडिलांच्या इमेजमध्ये मला त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की तातडीने गोष्टी हवे मार्गी लागतील, कामं त्या ठिकाणी होतील, वेगाने कामं होतील. असा एक मला असं वाटतं की तो वडिलांची इमेज माझ्यामध्ये अनेक जणांनी पाहिली असणार आहे.
2009च्या निवडणुकीमध्ये निलंगेकर साहेबांना शेवटची संधी द्यायला पाहिजे म्हणून लोक त्यांच्या बाजूने राहिले, पण 2014 आणि 2019 अशा सलग दोन वेळा पुन्हा लोकांनी तुम्हाला निवडून दिलं. सलग पुन्हा दोन वेळा निवडून देणं हे काही सोपं काम नाही आहे. तर तेव्हा तुम्ही लोकांचा विश्वास कसा संपादन केला जरा आम्हाला सांगा ना.
नाही, मी सुरुवातीला जे 2004ला जे सांगितलं की शेतकऱ्यांच्या समोर असलेले आव्हानं, जसं केंद्रामध्ये आपलं सरकार आलं, 2004ला मी विरोधी पक्षात होतो आणि त्यावेळेस कामं करत असताना निश्चितपणे काही गोष्टीचे बंधनं, अडचणी खूप त्या ठिकाणी आल्या.
बरोबर.
पण 2014मध्ये ज्यावेळेस सरकारमध्ये आलो त्यावेळेस हा जो शेतकऱ्यांसाठीचा एक सुवर्णकाळ, खरं जर म्हणायला हरकत नाही, आपण या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा जर म्हणजे कधी हे शब्द माझे कसे असतील माहीत नाही, पण महात्मा गांधीजींनी जो एक संदेश दिला होता की गावाकडे चला, काँग्रेस पक्षाने कधीच पाळला नाही.
बरोबर.
त्याचं उत्तर मी सांगतो आपल्याला. म्हणजे तुम्ही म्हणताल की हे कसं, ज्या काळामध्ये शेतकरी ह्या 70 वर्षात अडचणीत आला, मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या, शेतकरी अडचणीत अडचणीत येत गेला, त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना मिळायला जे अपेक्षित अर्थव्यवस्था होती ती अर्थव्यवस्था त्या 70 वर्षात झाली नाही. आणि ग्रामीण भागामध्ये ज्या प्रमाणामध्ये जी सावकारी वाढली, आणि त्याच्यानंतर कोऑपरेटिव्हचं जे जाळं वाढलं, कोऑपरेटिव्हचं जाळं वाढलं, पण ते कसं होतं की त्याचा व्याजदर जो होता शेतकऱ्यांना जे कर्ज मिळायचा हा फार अधिक होता.
तो अधिक होतो.
म्हणजे 70 वर्षामध्ये मर्सिडीज 2-4 टक्क्यांनी 2% 3% इंटरेस्टनी मिळत गेली किंवा फ्री ऑफ कॉस्ट हे शहरी भागामध्ये नॅशनलाइज बँकेचं जाळं हे शहरी भागातच राहिलं आणि ते जाळं इकडं ग्रामीण भागामध्ये येऊ शकलं नाही. पण 2014च्या नंतर जसं केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांचं सरकार आलं, फार ऐतिहासिक निर्णय जे झाले की जेवढ्या बँका आहेत ह्या बँका त्यांनी आज खालीपर्यंत ग्रामीण भागापर्यंत आल्या आणि जे व्याजदर आणि कमी व्याजामध्ये पैसा हा सहज उपलब्ध झाला. मला असं वाटतं की आज आपण सर्वजण शेतकरी बॅकग्राऊंड आपण असलेले सगळे लोक आहेत. 14च्या पूर्वीची परिस्थिती ग्रामीण भागातली, बारमाही राशी झाल्यानंतर किती शेतकरी घरामध्ये माल ठेवायचा?
खरंय.
2014च्या पूर्वी बारमाही घरामध्ये माल असणारा शेतकरी गावातला एखादा प्रमुख, जो जमीनदार असेल, जो पाटील असेल, ज्यांची मोठी, त्याचाच माल आपल्याला गावामध्ये शिल्लक राहिलेला दिसायचा, त्याच्या घरामध्ये थप्पी लावलेली.
बरोबर.
आणि 2014 नंतर 16-17 नंतर जशा जशा बँका खाली येत गेल्या, आज तुम्ही बघा 2019-20 किंवा 18-19 नंतर तुम्हाला गावातला 50% पेक्षा अधिक शेतकरी त्याचा माल राशी झाल्यानंतर घरी माल ठेवतो आणि बाजारातला भाव काय ठरतोय त्याच्यानंतर तो त्याचा माल बाहेर काढतो. हे चित्र देशातल्या कृषी क्षेत्रामध्ये बदल करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या काळात झालं आणि ते आम्ही इफेक्टिव्हली जर काय करू शकलो तर मी माझा सरकार आल्यानंतर मॅक्झिमम बँका, नॅशनलाइज बँका हे ग्रामीण स्तरापर्यंत पोचायला पाहिजे, हा सरकारचा निश्चितपणे उपयोग करून मी हा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी अनेक ठिकाणी मदत केली. म्हणजे डेअरीचाही विषय होता, त्याच्यातही मदर्स डेअरीच्या माध्यमातून गडकरी साहेबांची मदत झाली, बँकेच्या माध्यमातून पण अनेक शाखा आपल्या भागामध्ये उघडल्या. हा एक मोठा बदल त्या ठिकाणी झाला. आणि त्याच्यानंतर रोजगारासाठी सरकार आल्यानंतर रोजगाराची संधी ही निर्माण आपल्याच भागामध्ये व्हायला पाहिजे. जनतेने आपल्याला निवडून दिलं आणि तिथं काम करत असताना एखादा युनिट जे केंद्राचं असायला पाहिजे, ज्याच्या मागं केंद्र सरकार पूर्ण राहायला पाहिजे, ते युनिट आपण आपल्या भागामध्ये आणण्यामध्ये यशस्वी ठरलो. अनेक जण याच्यावर टीका टिप्पणी करतात की दोनदा उद्घाटन, कधीच दोनदा उद्घाटन झालं नाही. एकदा भूमिपूजन झालं आणि एकदा उद्घाटन झालं.
बरोबर.
भूमिपूजन जे केले पियुष गोयल साहेबांनी केले आणि उद्घाटन केले ते अश्विन वैष्णव साहेबांनी केले.
बरोबर.
ह्यावर मी कधीतरी म्हणजे मी ह्याच्यात आज काय बोलणार नाही, पण मी आज आपल्याला सांगताना अभिमानाने सांगू शकतो, केंद्राचं जे वंदे भारत रेल्वे जी आहे, जे 70,000 कोटीचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यातले 35,000 कोटी हे पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या ह्या लातूर जिल्ह्यासाठी मराठवाडा मेट्रो कोचसाठी मंजूर झाले, टेंडर फायनल झाले. आणि ही कोणा एका कंपनीची ते आज जे आरोप करतात, ही RVNL म्हणजे आपल्या रेल्वेची कंपनी आणि दुसरी एक त्याच्यासोबत घेतलेली हँड होल्डिंग आहे, अशा दोन कंपन्या मिळून ते रेल्वे बनवणार आहेत.
रेल्वेची कंपनी.
आज जर आपण पाहिलं आपल्या देशामध्ये आता सीरम इन्स्टिट्यूट झाली, सीरम एकटंच काम नाही करत, त्याच्यासोबत अनेक विदेशी पण कंपन्या आहेत जे की त्याच्यामध्ये त्यांनी मास्टरी घेतलेली आहेत, ती टेक्नॉलॉजी त्यांची आणली आहे आणि प्रोडक्शन आपल्या RVNLचं आहे, टेक्नॉलॉजी त्यांची, प्रोडक्शन यांचं, आणि दोघांच्या हँड होल्डिंगमध्ये काम होणार आहे.
नाही, आता मग ही जाणीवपूर्वक दिशाभूल केली जाते का की ही जी रेल्वे कोच फॅक्टरी आहे ती ऑस्ट्रेलियन कंपनीला विकून टाकली वगैरे अशा बातम्या आता येत आहेत, त्याच्या मागचं काय?
मी ह्या जिल्ह्यामध्ये मागच्या 25 वर्षापासून काम करतोय आणि माझा राजकीय कार्यकाळ हा जवळपास 24 वर्षाचा आहे लातूर जिल्ह्यातला. आमच्या समोरचे विरोधकांनी हा एक कुठंतरी चुकीचा नेरेटिव्ह, लोकांमध्ये गैरसमज कसा पसरवता येईल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या 24 वर्षाचं पॉलिटिकल करिअर आपल्या माध्यमातून समोर ठेवतोय आणि कोणी एकाने येऊन सिद्ध करून दाखवावं की ही रेल्वे कंपनी ही आम्ही दुसरं कोणाला दिलेली आहे, ही आपल्या रेल्वे विभागाचीच मालकीची आहे. त्याच्यामध्ये ते जे पार्टनर आहेत हे टेक्नॉलॉजी पार्टनर आहेत, इन्व्हेस्टमेंट पार्टनर आहेत आणि त्याच्यातून आपल्याला एक चांगलं प्रोडक्ट बाहेर देण्यासाठी आहे. निश्चित ह्याच्यावर जी मालकी असणार आहे ही रेल्वे विभागाचीच मालकी असणार आहे आणि ह्याच्यावर आपल्याच भागातील मुलं त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे हे मी खात्रीने सांगतो.
दुसरं भैया, तुम्ही 2014च्या वेळेला पालकमंत्री झालात आणि त्या वेळेला आपल्या जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपंचायत, त्यानंतर सगळ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका अशा सगळ्या ठिकाणी भाजपला यश मिळालं. आता हे जे यश मिळालं त्यावरती म्हणजे तेव्हा तुलना पण झाली की विदर्भासारखं आपल्या लातूरनी आपल्यावरती प्रेम केलं होतं. आता हा जो भाजपचा विकासाचा पॅटर्न आहे, म्हणजे भाजप म्हणून संघटनात्मक, त्याची काय स्थिती आहे आणि पुढे काय राहील?
नाही, ज्यावेळेस एक परिवार आपला मोठा होतो, परिवार ज्यावेळेस मोठा होतो त्यावेळेस निश्चित काही गोष्टींमध्ये कॉन्फ्लिक्ट होतात किंवा चार गोष्टीच्या बाबतीमध्ये चर्चा केली जाते की कुठंतरी आपसामधले विषय समोर आणले जातात. पण मला आपल्याला आवर्जून सांगायचं की भारतीय जनता पार्टी इंटॅक्ट आहे लातूर जिल्ह्यामध्ये. त्याचं कारण म्हणजे आपल्याला जे झालेली आता लोकसभेमध्ये मताची टक्केवारी असेल त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे कारणीभूत राहिलेले आहेत की सध्याचं वातावरण असेल, वातावरणामध्ये जे काँग्रेस पक्षाने संविधान बदलण्याचा आणि सर्व समाजामध्ये एक भीतीचं वातावरण तयार केलं की आता भाजप आली तर तुमचं आरक्षणच निघून जाणार, त्याच्यामुळं हा मोठ्या प्रमाणामध्ये फटका आम्हाला त्या ठिकाणी बसला. पण भारतीय जनता पार्टीला जे मतदान म्हणजे 2004ला ज्यावेळेस अक्का खासदार झाल्या त्याच्यानंतर जे मताची टक्केवारी जर मिळालेली होती ती जर पाहिली ही सतत त्याच प्रमाणामध्ये राहिली. पण जो भाजपाला जोडलेला मतदार होता त्यांच्यामध्ये जसं की मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजामध्ये असेल, हिंदू दलित समाजामध्ये असेल, OBCमध्ये असेल, एक जे भीतीचं वातावरण काँग्रेसने जे केलं. आणि माझं आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला माझं सांगणं आहे की खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्राचं जे वैभव होतं ह्या वैभवामध्ये वैभवाला थांबवण्याचं काम स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी जर कुणी केलं असेल तर मला असं वाटतं की ते काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, ज्या पद्धतीने आज महाराष्ट्राला एक चुकीच्या दिशेने समाजामध्ये एक जे वातावरण दूषित करण्याचं काम केलं. आणि आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करत असताना मी जिल्ह्यामध्ये जिल्हा हा एकंदरीत एकत्रित एका दिशेने राहावं, सलोख्याचं वातावरण जिल्ह्यामध्ये राहावं ह्याचा प्रयत्न आधी केला होता. राजकीय स्वार्थासाठी माझी विरोधकांनाही आव्हान आहे, आपलं राजकारण काही दिवसासाठी होऊन जाईल पण सलोख्याचं वातावरण हे कायम राहायला पाहिजे ह्याचा प्रयत्न सर्वांनी एकत्रित मिळून करायला पाहिजे.
माझ्या मनात पुन्हा एकदा तुमचा निलंगा विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न आहे. तुम्ही 2004ला निवडून आल्यानंतर आत्ता 2024 आहे, या 15-20 वर्षात मतदारसंघाचा विकास काय काय झाला, काय कामं झाली, जरा आमच्या एकूण दर्शकांसाठी सांगा ना, काय केलं तुम्ही 20 वर्षात?
नाही, विकासची भाषा आम्ही राजकीय लोकांनी जे लोकांमध्ये तयार केलेली आहे, म्हणजे रस्ते म्हणजे हा विकास, इमारत बांधणं म्हणजे विकास, हा विकास नाही आहे.
अशा विकास हे चक्र आहे, हे कधीच कोणी पूर्ण करू शकत नाही.
वा.
म्हणजे कोण जर म्हटलं की मी 100% विकास केलाय ते चुकीचं आहे.
बरोबर.
विकास हा एक पार्ट आहे, हे चलत राहणारं प्रक्रिया आहे. रस्ते, इमारती हा एक ऑनगोईंग प्रोसेस आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं त्या विकासाच्या बाबतीमध्ये मी खात्रीने सांगू शकतो की 70 वर्षाचा काँग्रेस पक्षाचा की विरोधकांचा विकास म्हणजे हे बघा, तुमचं पासबुक खोटं बोलत नाही.
बरोबर.
70 वर्षाचं पासबुक डेव्हलपमेंटचा हा समोर ठेवायचा, त्याची आकडेवारी काढायची आणि आमच्या 10 वर्षाचं पासबुक समोर ठेवायचं. कुणीही तज्ज्ञ मंडळीने, अजून निवडणुकीला 1 महिना शिल्लक आहे, 1 महिन्याचा कालावधी मी माझ्या विरोधकांना देतो की त्यांनी त्यांच्या 70 वर्षामध्ये झालेले डेव्हलपमेंटचं एकत्रित फिगर्स, आकडेवारी एकत्रित ठेवायची आणि आमची एकत्रित 10 वर्षातली एकत्रित ठेवायची. डेव्हलपमेंटचे रस्ते असतील, एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, पाण्याचा विषय असेल, आरोग्याचा, सगळ्याच विषयाच्या अनुषंगाने प्रत्येक विभागनिहाय त्यांनी एकत्रित ठेवायची. आमच्या 25% देखील जर त्यांनी पोचले, 1 महिना शिल्लक आहे, माझी उमेदवारी मी माघारी घेतो. त्याच्यामुळं मी निधी किती आणला ह्याच्यापेक्षा आम्ही जे विकासाला जे प्राधान्य देतो, एक उदाहरण सांगतो की मी जे म्हटलं की माझ्या भागातला शेतकरी हा मजबूत व्हायला पाहिजे, तो सक्षम व्हायला पाहिजे, उंबरट्याचा विकास व्हायला पाहिजे. उंबरट्यानिहाय जर ह्या वर्षी माझा एखादा मतदारसंघातला माणूस ह्या वर्षी त्याची जी आर्थिक सोर्स असणार आहे, जो त्याची कमाई असणार, जो अर्थकारण होत असणार आहे, पुढच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये जर त्याच्या अर्थकारणामध्ये जर वाढ झाली तो त्या भागाचा विकास झाला. मग हे अर्थकारणामध्ये कशी वाढ झाली? पूर्वीच्या काळामध्ये गावं जे बसले जायचे हे जिथं पाण्याचा सोर्स आहे तिथं गावं बसले जायचे आणि तिथलं अर्थकारण वाढायचं.
बरोबर.
नव्या काळामध्ये अर्थकारण कुठं वाढतंय? जिथं दळणवळणची व्यवस्था आहे, जिथं हायवे आहे, जिथं रेल्वे आहे, तिथं अर्थकारण वाढतंय. आज जर आपण जर पाहिलं की निलंगा विधानसभेमध्ये एक हायवे कंप्लीट झालेला आहे, एकाची आता मान्यता मिळाली आहे, टेंडर झाले, तेही काम चालू होणार आहे. पण एक हायवे वाढल्यामुळं दळणवळण जे निलंग्यातून, म्हणजे आज हैदराबादला जाणारी मंडळी, लातूरहून जाणारी मंडळी आज औसा मार्ग जाण्याच्या ऐवजी जवळपास 80% लोक निलंगा मार्गे हैदराबादला सोयीस्कर आहे, सोपं आहे, हे चित्र आपल्या डोळ्याच्या समोर आहे. रस्ते झाले, त्याच्यामुळं अर्थकारणामध्ये त्या ठिकाणी वाढले, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे.
त्याचसोबत दुधाच्या उत्पन्नामध्ये डेअरीच्या, मदर डेअरीच्या माध्यमातून झालेली आहे. विविध गटांच्या माध्यमातून आम्ही गटांना सक्षम करणं म्हणजे मी परत म्हणतो 70 वर्षामध्ये गट निर्मिती असेल, महिलांचा व्यवसाय असेल, किती त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि आपल्या ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये किती निधी आला. मी तर महिला सक्षमीकरणामध्ये किंवा अर्थकारणामध्ये मी तर मागच्या 70 वर्षांनी आमचं जर कम्पेअर केलं ते 5% पण निधी महिलांसाठी देऊ शकले नाही. तेवढा निधी आपण प्रत्येक महिलांपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून पोचवलाय. त्याच्यामुळं इमारती, रस्ते हे तर मी सांगितलंच सांगितलं, म्हणजे 100% मी मॅक्झिमम रस्ते कसे कव्हर करता येईल असा प्रयत्न केलाय, ग्रामीण रस्ते प्रयत्न केलाय, आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न केलाय. पण त्याच्यासोबत प्रत्येक उंबरट्याचा विकास कसा होईल, प्रत्येक उंबरट्याला आपल्याला उत्पन्न कसं देता येईल, त्याचं उत्पन्न कसं वाढवता येईल असा देखील आपण प्रयत्न केलेला आहे. आंबुलगा कारखान्यासारखा विषय म्हणजे मी म्हणतो डेव्हलपमेंटची भाषा काय की जो 12 वर्षे कारखाना बंद होता तो कारखाना आज यशस्वी पद्धतीने तिसरा सीझन आता आम्ही चालवतोय. ज्या जिल्ह्यामध्ये ऊस 16-17 महिन्याला जात होता त्या जिल्ह्यामध्ये ऊस 11-12 महिन्याला चाललाय.
वा.
म्हणजे हा फरक आम्ही त्या ठिकाणी केला. आणि भविष्यामध्ये आपलं एक स्वप्न आहे की आम्ही फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या भावाच्या बाबतीमध्ये आमच्याकडे चर्चा होती की वर्तमानपत्राच्या माध्यमातून आम्ही पाहतो आणि त्यांचं कौतुक करतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाव दिला जातो. आमचं एक स्वप्न आहे कधीतरी आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये देखील त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव आपण देऊ शकतो आणि त्या दिशेने आम्ही वाटचाल ह्या वर्षी आपल्याला झालेली दिसल किंवा ह्या वर्षी आणि पुढच्या वर्षी एक चांगला कॉम्पिटेटिव्ह भाव त्याच्यात दिलेली दिसल. आणि वेगवेगळ्या इंडस्ट्री सोयाच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या इंडस्ट्री आपल्या भागात आलेल्या दिसतील आणि आपल्या भागामध्ये जे पीक पिकतंय तिथंच त्याला त्याला भाव कसा देता येईल हा एक आमचा प्रयत्न त्याच्यात राहणार.
आत्ता जसं तुम्ही सांगितलं की विकासाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही केलेल्या गोष्टी, पण पुढचं भविष्य तुम्ही एकूण मतदारसंघाचा विकास कसा करू इच्छिता?
जसं एक स्वप्न आपण एक राजकीय माणसाने आपल्या भागासाठीचं स्वप्न काय, मला जर विचारलं की माझं आपल्या भागासाठी विजन काय, मी म्हटलं 2004ला दिसलेलं शेतीमध्ये असणाऱ्या अडचणी, त्या अडचणीच्या मागचं मुख्य कारण म्हणजे अर्थव्यवस्था त्याला व्यवस्थित पुरवली जात नाही आणि त्याला पाणी जे त्याला लागतंय ते पुरवलं जात नाही. तर आज आमचा शेतकरी इतर शेतकऱ्यांपेक्षा कामाने कष्टाने मजबूत आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातली जे काही आज चाकण इंडस्ट्री असेल, पुण्यातल्या इंडस्ट्री असतील, या मॅक्झिमम इंडस्ट्री हे जे नॉलेज ड्रेन जे आहेत, हे नॉलेज हे मुलं जे काम करतात हे आपल्याकडचे आहेत. हे पाणी अभावी त्यांच्या शेती अडचणीत येतात.
बारमाही पाणी म्हणजे पुढच्या 5 वर्षाचं जर विजन असेल, म्हणजे आज आम्ही मागच्या 10 वर्षामध्ये एक केंद्रातला प्रकल्प 35,000 कोटीचा प्रकल्प आपण आणलाय, तर पुढच्या 5 वर्षातलं जर मला विचारलं की काय मतदारसंघासाठी करायचं आहे, की माझ्या नद्या तेरणा नदी असेल, मांजरा नदी असेल, देव नदी असेल, तावरजा नदी असेल, या नद्यांमध्ये बारमाही पाणी त्या ठिकाणी राहायला पाहिजे, हे 5 वर्षाचं विजन असेल. मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो, हे जर पूर्ण करायचं असेल त्याच्यासाठी तुमच्या अधिकाराचं हक्काचं सरकार लागतंय. केंद्रामध्ये ज्याचं हक्काचं अधिकाराचं सरकार आहे तेच राज्यामध्ये जर हक्काचं सरकार आलं. आम्ही वॉटर ग्रीड सारखी योजना 2019ला मंजूर केली, सरकार बदललं, नव्या सरकारने वॉटर ग्रीडची योजना बाजूला ठेवली, ज्याच्यातून मराठवाड्याला हक्काचं पाणी आलं असतं. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारने त्या योजनेला हात देखील लावला नाही. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, इथल्याही आपल्या मंत्र्यांना संधी होती, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. परत आमचं सरकार आलं 22ला, परत माननीय देवेंद्रजींना आम्ही विनंती केली, आग्रह केला आणि पहिलं काम, आणि त्याच्यासाठी मला आपल्या माध्यमातून परत सांगायचं आहे, आमच्या सरकारने प्रायोरिटीवर मराठवाडा वॉटर ग्रीड आणि नद्या जोडण्याचा प्रकल्प ह्याच्यासाठी प्रायोरिटी दिलेली आहे. वर्ल्ड बँकेकडे जर आता येणारा जो निधी आपल्याला उपलब्ध होणार आहे महाराष्ट्रासाठी, इरिगेशन डिपार्टमेंटला जो निधी येणार आहे, मला सांगताना अतिशय आनंद होतो की आपल्या सरकारने मराठवाड्याला कायमस्वरूपी मराठवाड्याच्या नद्यांमध्ये बारमाही पाण्यासाठी नदी जोड प्रकल्पासाठी निधी केंद्राकडे आणि वर्ल्ड बँकेकडे मागणी केली होती आणि त्याला मान्यता देखील मिळाली आहे आणि त्याचा सर्वे आता लवकरात लवकर चालू होईल.
आता एक शेवटचा प्रश्न, आपल्या जिल्ह्यात म्हणजे विरोधी पक्षांनी आत्ता जे विरोधात आहेत त्यांच्या दृष्टीने जर पहिलं टार्गेट जर असेल तर ते आहे संभाजी पाटील निलंगेकर, आणि ते निलंगा मतदारसंघातच कसं अडकून राहतील अशी व्यूहरचना ते करतायत आणि वातावरण निर्मिती करून तुमच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जात आहेत. या सगळ्या टीकेला तुम्ही कसं तोंड देणार, त्याच्याकडे कसं बघता?
निश्चितपणे एखाद्या खरं तर मी सांगतो, आपला लातूर जिल्हा हा जे आपले ज्येष्ठ ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं, माननीय निलंगेकर साहेब आहेत, माननीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत, केशवरावजी सोनवणे साहेब आहेत, माननीय चाकूरकर साहेब आहेत, हे सगळे नावं जर पाहिले, यांनी जिल्ह्याच्या विविध माध्यमातून आणि जिल्ह्याचं कल्चर पण व्यवस्थित सुरक्षित ठेवणं असं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राजकारण 4 दिवसाचं आहे. माझ्या विरोधी पक्षातील नेत्यांनाही माझं आग्रहाचं म्हणजे स्पष्ट म्हणायला हरकत नाही, जसं भारतीय जनता पार्टीकडनं संभाजी पाटील यांच्याकडे जबाबदारी या जिल्ह्यातील, तसं काँग्रेस पक्षाकडनं अमित देशमुख यांच्याकडनं आहे. व्यक्तिगत आमचा कुणाचा काही विरोध नाही आहे, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती, 2.5 वर्षाची सत्ता होती, जो नाराजगी, माझं म्हणणं की राग किंवा विरोध म्हणून नाही, एक साहजिक एक नाराजगी राहणं, कारण त्यापूर्वी त्यांनी पालकमंत्री राहण्याच्या पूर्वी आम्ही देखील पालकमंत्री होतो, पण काम करत असताना मला आमचे नेते माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांचे एक शब्द आठवतात की राजधर्म जो असतो त्याचं पालन प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांनी ज्याला सत्ता मिळते, जो त्या पदावर बसतो त्यांनी करायला पाहिजे. मी पालकमंत्री असताना मी माननीय अटलजींचे शब्द माझ्या ह्याच्या समोर ठेवून सर्वांगीण विकास जिल्ह्याचा, कोणत्याही विधानसभेतील कार्यकर्त्यांनी असं म्हणता येणार नाही की पालकमंत्र्यांनी आमच्यावर अन्याय केला. मी लातूर शहरासाठी, लातूर ग्रामीणसाठी तुम्ही त्यांना देखील विचारलं की त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये जेवढा निधी नाही आला तेवढा मी पालकमंत्री असतानाही लातूरला मी निधी दिला. मला ह्याच गोष्टीची नाराजगी आहे, ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री होते त्यांनी आमच्या विधानसभेकडे चुकीच्या नजरेने बघायला नको होतं. साहजिक आहे, कोविडसारखा काळ होता, त्यावेळेस ते खूप मदत करू शकले असते. त्यांनी ती मदत राजकीय तुम्ही मला किती जरी विरोध केला असता मला काही वाटलं नसतं, आणि ते होत असतात, मी त्याला समजून घेतलं असतं आणि त्याला समोरी जाण्याची आपल्यामध्ये ती क्षमता आहे, जनतेच्या आशीर्वादाने आपण समोर. फक्त त्या काळामध्ये जी राजधर्माचं पालन त्यांनी केलं नाही, त्यांनी आमच्या मतदारसंघावर, मी अजूनही सांगतो, पासबुक खोटं बोलत नाही, आमच्या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळातलं पासबुक त्यांनी समोर ठेवावं आणि मी पालकमंत्री असतानाचं माझ्या 2.5 वर्षातलं पासबुक लातूरच्या मतदारसंघाचं समोर ठेवावं की संभाजी पाटलांनी किती पद्धतीने लातूरला, म्हणजे त्यांनी आज आमदार आहेत, 10 वर्ष झाले, त्यांच्यापेक्षा जास्तीचा निधी ह्या संभाजी पाटीलनी दिला, मी जाहीरपणे सांगू शकतो आणि त्यांनी देखील नाकारू शकत नाहीत, हा विश्वास आहे. फक्त एवढीच नाराज, बाकीचं मी टीकांना मी जास्त बघत नाहीत, माझा स्वभावही नाही आहे आणि टीका हे मी घेत असताना मी सकारात्मक पद्धतीनेच घेतो. कुणी जरी काय सांगितलं की त्याच्यातून आपल्याला काय सुधारता येईल, काय कमी असेल तर त्या गोष्टी म्हणून घेतो, एवढाच विषय, बाकीचं काय नाही.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.